सावंतवाडी बसस्थानकाच्या झालेल्या दुरावस्थेमुळे प्रवाशांचे होणारे हाल सरकारच्या कानापर्यंत पोहोचविण्यासाठी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन छेडण्यात आले. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांना यावरून लक्ष्य करण्यात आलं. त्यांच्या वाढदिवसादिनी प्रवाशांना होणाऱ्या त्रासाची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन छेडण्याचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर म्हणाले. सावंतवाडी ST बस स्थानकासमोर हे घंटानाद आंदोलन छेडण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, उबाठा शिवसेना तालुका प्रमुख रुपेश राऊळ, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका प्रमुख पुंडलिक दळवी, मायकल डिसोजा, चंद्रकांत कासार, बाळा गावडे, देवा टेमकर, शब्बीर मनियार, शैलेश गौंडळकर, आबा सावंत, शिवदत्त घोगळे, सावली पाटकर, सायली दुभाषी, रश्मी माळवदे, अफरोज राजगुरू आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
निश्चितच की तुम्ही बघितलंय की दीपक केसरकर हे सर्वसामान्यांचे आमदार राहिलेले नाही. दीपक केसरकर यांनी सातत्याने श्रीमंतांसाठीच काम करतायत. इथले शेतकरी असतील, काबाड कष्ट करणारे लोक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, गेले कित्येक 7 वर्ष या चिखलातून ते जात आहेत आणि त्यांना जाग यावी, त्यांच्या कानापर्यंत हा घंटानाद पोचावा आणि त्याने हे प्रत्यक्ष पाहणी ह्या बसस्थानकाची करावी म्हणून या ठिकाणचं आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी कुत्सितपणे आमची चेष्टा केली होती की त्यांची संस्कृती आहे की ती वाढदिवसाला आंदोलन करणं, परंतु त्याचवेळी पत्रकारांना सगळ्यांना घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. मुद्दाम तुम्ही आठवा, तिने सांगितलं होतं की एका वर्षात सगळं आम्ही उभं करतोय, परंतु त्यांना त्यांना सर्वसामान्य लोकांसाठी देण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नाही. ते त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही भेटू शकत नाही. ही त्यांच्या कार्यकर्त्यांची व्यथा आहे. काही काही त्यांनी काही जनतेला फक्त मिंद केलंय, काहीतरी वाटायचं, काहीतरी त्यांच्या पदरात टाकायचं, जनता तशीच राहिली पाहिजे. आणि हे 100,000 करोडपेक्षा जास्त संपत्ती ह्या माणसाने जमवली आणि लोकांना फक्त दारिद्र्य रेषेखाली ठेवलं. आणि त्यांनी सेट टॉप बॉक्सचं घ्या तुम्ही, सेट टॉप बॉक्सच्या संदर्भात त्यांनी त्या खालच्या मैदानावरती त्याने मोठ्या प्रमाणात अभियान राबवलं आणि त्या लोकांना फसवलं. कॉयर इंडस्ट्रीज बघा, कॉयर इंडस्ट्रीच्या तीच अवस्था झाली. हा माणूस सातत्याने फसवत आहे, हे जनतेच्या समोर यावं. आणि मला आमदार बदलायचं आहे, मला आमदार बदलायचं आणि हे घोष वाक्य घेऊनच पुढच्या काळामध्ये हे घोषवाक्य संपूर्ण मतदारसंघामध्ये दुमदुमून प्रत्येकाच्या टी शर्टवरती, प्रत्येकाच्या टोपीवरती, प्रत्येक जे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, या प्रत्येकाच्या पाठीवरती मला आमदार बदलायची ही घोषणा संपूर्ण मतदारसंघामध्ये दिसेल भविष्याच्या काळामध्ये. आणि खरोखरच असला हा आमदार बदलणं आवश्यक आहे आणि लोकांनी आमदार बदलल्याशिवाय ह्या मतदारसंघाचा विकास होणार नाही. या दीपक केसरकरांनी स्वतःचा विकास केला, परंतु जनता मात्र दारिद्र्य रेषेखालीच ठेवली, म्हणून हे त्यांच्या कानापर्यंत आवाज जाण्यासाठी आजचं आंदोलन आपण केलं.
आंदोलन सन्माननीय माजी नगराध्यक्ष बबनराव साळगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलं घंटानाद आंदोलन. कारण गेली 7 वर्ष या बसस्थानकाचं भूमिपूजन होऊन झालं. 2017मध्ये याचं भूमिपूजन झालं आणि या भूमिपूजन झाल्यानंतर सुद्धा बसस्थानकाची अवस्था गेली 7 वर्ष अशीच्या अशीच, म्हणजे जशी आहे तशी आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे की गेले 15 वर्ष आमदार आणि 7.5 वर्ष मंत्रिपद भूषवणारे दीपक केसरकर यांच्या घरासमोरचं हे बसस्थानक आहे आणि त्यांच्या मतदारसंघातलं, त्यांच्या तालुक्यातलं, त्यांच्या शहरातलं हे बसस्थानक आहे. हे खऱ्या अर्थानं सावंतवाडी शहर म्हणजे सावंतवाडी शहरातलं बसस्थानक, तालुक्यातलं बसस्थानक हे खऱ्या अर्थानं ह्या सीमेवरचं, महाराष्ट्राच्या सीमेवरचं आहे बसस्थानक. आणि खऱ्या अर्थानं ह्याला ऊर्जित अवस्था किंवा ह्याला सौंदर्याने नटवलं पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे अशा तऱ्हेचा मंत्री, अशा तऱ्हेचा आमदार ह्या मतदारसंघाला लाभला आहे जो विकास करू शकत नाही, फक्त गप्पा मारू शकतो, गजाली सांगू शकतो, थापा मारू शकतो आणि त्याच्यामुळे विकासापासून वंचित राहिलेला हा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेची आंदोलनं बबनराव साळगावकर सारख्या ज्येष्ठ माजी नगरसेवकांना आज उभारण्याची वेळ आली आणि आम्हाला त्यांना पाठिंबा देण्याची वेळ आलेली आहे. परंतु यापुढे सुद्धा मी आपल्याला सांगतो की अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न दीपक केसरकरांनी अनेक वेळा गप्पा मारलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं निवडणूक त्यांनी काथा व्यवसायावर जिंकलं, दुसरी निवडणूक त्यांनी सेटअप बॉक्सवरती जिंकली, तिसरी निवडणूक त्यांनी चष्मा कारखान्यावरती जिंकली. आज मला त्यांना एवढंच विचारायचं आहे, अनेक ठिकाणी बॅनर लागलेले दिसत आहेत त्यांचे, विकास पुरुष विकास पुरुष म्हणून, एक तरी विकास केलेल्याचा बॅनर लावून दाखवा कुठचा कामाचा, असं कुठचा तरी आदर्श दाखवा ज्या ठिकाणी मी हे कर्तृत्व दाखवलं, 5 माणसांना नोकरी दिली या मतदारसंघात गेल्या 15 वर्षात, हा उद्योग आणला म्हणून. अशा तऱ्हेचा विकास केलेला कुठचाही करू शकत नाही, फक्त विकास पुरुष म्हणून बॅनर लावू शकतात, पण खऱ्या अर्थानं अविकास पुरुष हा दीपक केसरकर यांच्या माध्यमातून हा मतदारसंघाचा झालेला आहे आणि त्यामुळे अकार्यक्षम आमदार म्हणून यांची आज नोंद केली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात पराभव हा नक्कीच त्यांचा आहे. मी बबनरावांनी ज्या माध्यमातून सांगितलं की यापुढे नवीन आमदार, नवा आमदार ह्या मतदारसंघात जो ह्या मतदारसंघाचा विकास करेल, आमची सुद्धा तीच आमचं सुद्धा इच्छा आणि आमचं सुद्धा ध्येय तेच असणार आहे. आम्हाला आमदार बदलायचा आहे हीच आमची इच्छा आहे आणि त्याच्या पद्धतीने आम्ही यापुढे काम करणार.
आमदार.